सत्यासाठी सज्ज अण्ण्याविरुद्ध जागरूक आपण पाहताय न्यूज प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्याचा नांदेड मध्ये निषेध संभाजी ब्रिगेड चे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याचे पडसाद राज्यभर उमटत आहे आज नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड व समविचारी संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले राज्य सरकारला बहुजन चळवळ संपवायची आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे सरकार आरोपीला पाठीशी घालत असलं तरी संभाजी ब्रिगेड जशाच तसे उत्तर देईल असा इशारा सुद्धा यावेळी आंदोलकांनी दिला आहे प्रमुख मागणी ही आहे की काल जो प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे त्यासाठी मराठा समाजामध्ये फार असंतोष आणि आक्रोश निर्माण झालेला आहे खरं तर आज या ठिकाणी धरणं आंदोलनं आमचे सर्व मराठा माऊळे बसलेले आहेत परंतु जो कोणी हा हल्ला केलेला आहे त्या हरमखोरांचे हातपायी चोल तोलल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही ही भूमिका आता मराठा समाजाने घेतलेली आहे कारण की या महाराष्ट्रामध्ये जे समाजाचं काम करतात त्या माणसाबद्दल षडयंत्र रचण्याचं काम आज या ठिकाणी चाललेलं आहे म्हणून या पुढच्या काळामध्ये जो कोणी मराठा समाजाच्या विरोधात बोलेल आणि मराठा समाजावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करेल त्यांना पायाखाली घालून तुडविल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही तर न्याय हक्कासाठी झटणारा मराठा समाज सर्व जाती धर्मातील माणसांना सोबत घेऊन जाणारा मराठा समाज आज कुठंतरी मराठा समाजामध्ये समाजाला बदनाम करण्याचं काम काही षड्यंत्र लोक काही राजकीय लोकं करत आहेत त्यांना सुद्धा माहिती पुढच्या काळामध्ये घेऊन छत्रपतीच्या गनिमय काव्याने त्यांचे हातपाय तोलल्याशिवाय कलम केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही मग शिक्षा जी होईल तो बघायला आम्ही तयार आहोत सरकार पाठीशी घालते याचा सरकारने विचार केला पाहिजे कारण की बऱ्याच ठिकाणी कोरडकर असेल किंवा अनेक असे जे की मराठा समाजाबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आजपर्यंत गरळ रोखण्याचं काम केलेलं आहे त्यांना कुठलीही शिक्षा झालेली नाही त्यांना अटक करून ते मस्त बिर्याणी खात मध्ये आतमध्ये बसतात त्यांना हे सरकार पुरवतं म्हणून सरकारची कुठेतरी भीती तर राहिलेली नाही म्हणून सरकार जर यांचा बंदोबस्त करत नसेल तर मराठा समाज हातामध्ये दांडकं घेऊन अशा हरामखोरांचा बंदोबस्त पुढील काळामध्ये नक्कीच करेल